नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज यूट्यूब चॅनल. शिवसेनेचे दैवत धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित असलेला dharmaveer two हा मराठी चित्रपट सत्तावीस सप्टेंबरला रिलीज होत असून कराडमध्ये होणारा पहिला शो आनंदयात्री समूहाच्या माध्यमातून कराडकरांसाठी मोफत दाखवण्याची घोषणा Shivsena उपजिल्हा प्रमुख तथा आनंदयात्री संघटना रिक्षा युनियन फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय संजय मोहिते यांनी आज कराडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख काकासाहेब जाधव उपस्थित होते. Shivsena उपजिल्हा प्रमुख दिवंगत संजय मोहिते यांच्यानंतर त्यांचे पुत्र व Shivsena उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते यांनी आनंदयात्री परिवारातील रिक्षा युनियनसह अन्य सर्व संघटनांचे पुनर्जीवन केले असून सत्तावीस सप्टेंबरला प्रभात टॉकीजमध्ये होणाऱ्या dharmaveer two चित्रपटाच्या पहिल्या शोपूर्वी सकाळी दहा वाजता कराड शहरातून आनंदयात्रेची बाईक व रिक्षा रॅली काढली जाणार असले असून त्यानंतर कराडकरांसाठी पहिला शो मोफत होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मान्य श्री संजय मोहिते संस्थापित अ, आनंदयात्री प्रतिष्ठान, आनंदयात्री युनियन आणि आनंदयात्री स- समूहाकडून आम्ही अ, धर्मवीर टूची एक बाईक रॅली व रिक्षा रॅली आयो- आयोजित करत आहोत आणि त्याच दिवशी स- दुपारी बारा वाजता फर्स्ट डे फर्स्ट शो आम्ही सगळ्या लोकांसाठी फ्री करत आहोत. मग ह्या अ, ह्या आमच्या उपक्रमासाठी आणि ह्या अ, आनंदयात्री प- परिवाराच्या अ, एक नवीन अ, गोष्टीसाठी आम्ही सगळे एकत्र येत येत आहोत आणि यातून अ, आम्ही एक बाईक रॅली आणि रिक्षा रॅलीचं समूह जो धर्मवीरच्या प- प- प्रमोशनसाठी आम्ही काढत आहोत, त्यासाठी अ, हे आम्ही उपक्रम राबवत आहोत आणि सर्वांनी अ, याची दखल घ्यावी आणि सर्वांनी अ, आम्हाला प्रतिसाद द्यावा ही आमची विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.